आजचा दिवस सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. चित्रपट पुरस्कारांचा बॅकलॉग भरून काढला. आज आपले कलाविश्व समृद्ध करणारे अनेक मोठे कलावंत आहेत. चित्रपटसृष्टीला आणि आपल्या जीवनाला समृद्ध करणारी ही मंडळी आहेत. अशोक सराफ यावर्षी पंच्याहत्तर वर्षांचे झाले. त्यांचा अमृत महोत्सवात आपण त्यांना महाराष्ट्र भूषण देत आहोत. मराठी चित्रपटाचा चेहरा हे अशोक सराफ आहेत, अशी भावना उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केली.
त्यांना आपण पुरस्कार देतोय. आणि विशेषतः मला असं वाटतं की अशोक मामा पंच्याहत्तर वर्षाचे झाले, वाटत नाहीत पण झाले आहेत. पण अशा या त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये त्यांना महाराष्ट्रातला सर्वोच्च पुरस्कार या ठिकाणी मिळतोय, ही आमच्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सिद्धूचा आवाज कुठूनही ओळखू येतो, बघायची गरज नाही आहे. मला असं वाटतं की एकदा अशोक मामा तुम्ही असं म्हणाला होतात की मराठी चित्रपटाला नायकाचा चेहरा नसतो, पण खरं एक गोष्ट सांगितली पाहिजे, मराठी चित्रपटाचा चेहरा जर कोणी असेल तर ते अशोक मामा सराफ आहेत, हे मात्र या ठिकाणी आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. आणि सगळी माध्यमं, मराठी सिनेमा असेल, हिंदी सिनेमा असेल, टीव्ही असेल, नाटक असेल, असं कुठलंच माध्यम नाही ज्या ठिकाणी अशोक मामांनी त्या ठिकाणी अधिकारशाही आपली गाजवली नाही आणि लोकांच्या मनावर अधिराज्य केलं नाही. आणि नायकापासनं खलनायकापर्यंत सगळ्या भूमिका केल्या, पण अशोक मामांचा जो नायक आहे तो सगळ्यांना याकरता भावतो की प्रत्येकाला असं वाटतं की कधीतरी मी देखील असा होऊ शकतो. हा नायक केवळ स्वप्नातला नायक नाहीये, तर हा प्रत्यक्ष जीवनातला नायक हा अशोक मामांनी प्रत्येक वेळेस या ठिकाणी साकारला आणि म्हणूनच मराठी मनावर एक फार मोठं अधिराज्य या ठिकाणी मामांनी केलं. आणि आम्ही तर मामा तुमचे चित्रपट पाहत पाहतच मोठे झालो, त्याच्यामुळे खरं म्हणजे आज तुम्हाला पुरस्कार द्यायचा ही खरोखर आमच्याकरता एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि
महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा राज्याचा सर्वोच्च नागरी सन्मान असणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना, तर मानाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ पार्श्वगायक सुरेश वाडकर यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी प्रदान करण्यात आला. त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. याशिवाय मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीसाठी आपल्या कलेच्या माध्यमातून अनेक वर्ष योगदान देत रसिकांची व कलासृष्टीची सेवा करणाऱ्या ज्येष्ठ कलावंतांना दिला जाणारा राज कपूर जीवन गौरव आणि विशेष योगदान पुरस्कार चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव, आणि विशेष योगदान पुरस्कारही यावेळी प्रदान करण्यात आले. या समारंभास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, शालेय शिक्षण मंत्री तथा मुंबई शहर पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार मनीषा कायंदे, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव तथा सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे, महाराष्ट्र राज्य चित्रपट रंगभूमी व सांस्कृतिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अविनाश ढाकणे आणि सांस्कृतिक कार्य संचालक विभीषण चौरे आदींची उपस्थिती होती. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी, नाटक यामध्ये सर्व पद्धतीच्या भूमिका अशोक सराफ यांनी साकारल्या. त्यांनी साकारलेला नायक हा स्वप्नातीलच नव्हे तर खऱ्याखुऱ्या जीवनातील नायक वाटायचे. त्यांचे चित्रपट पाहून आम्ही मोठे झालो. याशिवाय सुरेश वाडकर यांनी गेल्या कित्येक वर्षे त्यांच्या सुरेल आवाजानं रसिकांचं मनोरंजन केलं. ज्या लोकांनी आपले जीवन आनंदमय केले त्यांना पुरस्कार देण्याची संधी आपल्याला मिळाली अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले की महाराष्ट्र हे जसे आर्थिक शक्ती केंद्र आहे तसे सांस्कृतिक शक्ती केंद्र आहे. महाराष्ट्राची भूमी ही आता कलाकारांची खाण झाली आहे. या कलावंतांचा सन्मान करताना सांस्कृतिक कार्य विभाग सोनेरी झाला असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. फिल्म सिटीच्या बाहेर जे चित्रीकरण असेल तिथे शुल्क आकारले जाणार नाहीत. मनोरंजन करातून सूट या अगोदरच दिली असल्याचं सांगून जगातील सर्वात उत्तम फिल्म सिटी करू शकतो असा विश्वास मंत्री मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रातील एक क्रमांकाचा पुरस्कार तुम्ही मला दिलात याचा खरोखर आनंद आहे. माझ्या जन्मभूमी आणि कर्मभूमीनं माझा गौरव केला. महाराष्ट्र भूषण मिळणाऱ्यांची यादी भली मोठी, त्यात मला स्थान दिलं ही माझ्या भाग्याची गोष्ट आहे. पन्नास वर्षात प्रवासात ज्यांनी मला कळत नकळत का होईना मदत केली आहे ही सगळी त्यांची किमया आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रसिक प्रेक्षक, जे आवडले तर डोक्यावर घेतात. रसिकांना आवडलं पाहिजे हाच दृष्टिकोन ठेवा. रसिकांनी प्रेम दिलं ते उपकार मी कधीच फेडू शकणार नाही. माझ्या हृदयात हे प्रेम कायम राहील अशी भावना यावेळी अभिनेते अशोक सराफ यांनी व्यक्त केली.